नमस्कार, माझे नाव पायल राजेंद्र भेरे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चुनाकोळवण नंबर एक. माझ्या गोष्टीचे नाव भाकरी. एक माणूस असतो, तो एवढा गरीब असतो की त्याला दोन वेळचं नीट अन्न देखील मिळत नसतं. तो एका ठिकाणी बसलेला असतो, तेव्हा त्याच्या समोरून तपश्चर्या केलेले मोठे साधू महाराज चाललेले असतात. तो त्यांना बघून म्हणतो, महाराज मला सांगा, माझ्या नशिबात नक्की काय लिहिलंय? मला दोन वेळची नीट भाकरीसुद्धा मिळत नाही. तेव्हा ते महाराज म्हणतात, ठीक आहे, आणि आपले डोळे बंद करून थोडी साधना करतात. काही वेळानंतर डोळे उघडतात व ते त्या माणसाला सांगतात, इथून पुढे तुझ्या आयुष्यात मोजून फक्त वीस भाकऱ्या लिहिल्या आहेत आणि त्याच्या व्यतिरिक्त तुला आयुष्यात काहीच मिळणार नाही. तुला त्या वीस भाकऱ्या मिळून तर जातील, नंतर तू राहशील की नाही हे मी सांगू शकत नाही. तेव्हा तो माणूस म्हणतो, महाराज तुम्ही एवढे ज्ञानी आहात, विद्वान आहात, तुम्ही एवढे भविष्य बघता, तेव्हा असं काहीतरी करा की त्या वीसच्या वीस भाकऱ्या मला आत्ता मिळायला हव्यात, कारण आतापर्यंत मी एकसाथ दोन भाकऱ्यासुद्धा पाहिल्या नाहीत. तेव्हा ते महाराज म्हणतात, अरे तुला त्या वीस भाकऱ्या मिळून तर जातील, नंतर तुझ्या आयुष्यात काहीच नाही, या शेवटच्या वीस भाकऱ्या असणार आहेत. तेव्हा तो माणूस म्हणतो, नंतर काही नाही मिळालं तरी चालेल, पण आता त्या वीस भाकऱ्या मिळाल्या तर बरं होईल. तेव्हा ते महाराज म्हणतात, ठीक आहे, आणि कसे तरी आपल्या शिष्यांची मदत घेऊन ते त्या माणसासाठी वीस भाकऱ्यांची व्यवस्था करतात आणि त्याला सांगतात, या तुझ्या वाट्याच्या राहिलेल्या शेवटच्या वीस भाकऱ्या आहेत. असे बोलून ते महाराज तेथून निघून जातात. तो माणूस आता भाकरी खायला सुरुवात करतो. तो खूप खुश असतो. ज्यानं दोन भाकरी कधी एकसाथ खाल्ल्या नाही त्याला एकदम वीस भाकऱ्या मिळालेल्या असतात. तो आधी अर्धी खातो, नंतर एक खातो, नंतर दोन खातो. आयुष्यात त्यानं केव एवढं जेवण कधीच केलं नव्हतं. दोन भाकऱ्या खाऊन झाल्यानंतर त्याचं पोट भरलं. पोट भरल्यानंतर तो विचार करतो की या राहिलेल्या अठरा भाकऱ्यांचं मी काय करू. तेव्हा तो बघतो की त्याच्यासारखाच माणूस समोरून चाललेला असतो. तो सुद्धा खायला काही मिळतंय का याच्या शोधात असतो. तो त्या दुसऱ्या माणसाला म्हणतो, आज माझ्याकडे भाकऱ्या आहेत, त्यातल्या दोन तू घे. जसं तो त्या गरीब माणसाला दोन भाकऱ्या देतो, तो गरीब माणूस पळत पळत जातो आणि आसपासच्या गरीब लोकांना सांगतो की त्या माणसाकडे आज भाकऱ्या आहेत व ती सर्व गरीब माणसे त्या माणसाकडे येतात व तो माणूस त्या राहिलेल्या सर्व भाकऱ्या त्या गरीब लोकांना वाटतो. काही वर्ष उलटल्यानंतर ते जे साधू महाराज असतात ते त्याच रस्त्याने चाललेले असतात. ते विचार करतात की मी तर काही वर्षापूर्वी एका गरीब माणसाला वीस भाकऱ्या दिल्या होत्या, त्या त्याच्या नशिबातल्या शेवटच्या भाकऱ्या होत्या. आता बघू तरी त्याचे काय हाल आहेत ते. ते जेव्हा त्या सा जागेजवळ येतात तेव्हा बघतात तर तो माणूस मोठा धनवान झालेला असतो. त्याने तिथं खूप मोठा मांडव घातलेला असतो. त्यात हजारो लोक जेवत असतात. जेवणामध्ये सुद्धा स्वादिष्ट पक्वान्न असतात. हे पाहून महाराज एकदम हैराण होतात आणि ते त्या माणसाजवळ येतात आणि त्याला विचारतात, हे कसं झालं? तुझ्या हाताच्या रेषावर, तुझ्या मस्तकावर मोजून फक्त वीस भाकऱ्या लिहिल्या होत्या आणि त्याच्या व्यतिरिक्त तुझ्या आयुष्यात काहीच नव्हतं, पण तू तर खूप मोठा धनवान झालास आणि आज तुझ्यामुळे हजारो लोक जेवत आहेत.
तेव्हा तो माणूस म्हणतो, तेव्हा तुम्ही मला वीस भाकऱ्या दिल्या होत्या ना, त्यातल्या मोजून फक्त मी दोन भाकऱ्या खाऊ शकलो. बाकीच्या अठरा भाकऱ्या मी माझ्यासारख्याच गरीब लोकांना वाटल्या. जसं मी भाकरी वाटल्या तसं माझ्याकडे लोक जेवण घेऊन यायला लागले. जसं तुम्ही मला वीस भाकऱ्या दिल्या होत्या ना, तसं लोकंसुद्धा मला जेवण द्यायला लागले. परत मी त्यातलं थोडं खायचो आणि बाकीचं वाटायचो. असं करत करत माझ्याकडे एवढं जेवण आलं की मी खाऊनसुद्धा शंभर लोकांना वाटायला लागलो. हे काम पाहून काही मोठ्या लोकांनी मला घर घेऊन दिलं. त्यांनीच मला हा व्यवसाय सुरू करून दिला. माझा व्यवसाय माझी बायको पाहते आणि हे दिवसभर जेवण वाटायचं मी काम करतो. मला माहीत नाही कुठून येतं, पण मी जेवढं वाटतो त्याच्या कित्येक पटीने माझ्याकडे येतं. या गोष्टीचं तात्पर्य आहे मित्रांनो, तुम्ही जेवढं दुसऱ्याला देता निसर्ग तुम्हाला देतोच देतो. जरी तुमच्या नशिबात दहावी गोष्टी लिहिल्या असतील, पण तुम्ही देण्याचं सर कर्म सतत करत असाल, तुमच्या लिहिलेल्या गोष्टीपेक्षा तुम्हाला दहापट मिळतं. बऱ्याच जणांचा असा गैरसमज असतो की द्यायचं म्हणजे फक्त पैसे द्यायचं, पण तसं नाही. तुमच्याकडे देण्यासारख्या बऱ्याच गोष्टी असतात. तुम्ही तुमच्याकडे असलेलं एखादं कौशल्य शिकू शकता. तुम्ही एखाद्याला मार्गदर्शन करू शकता. तुम्ही एखाद्याला खा आपला आधारासाठी खांदा देऊ शकता. तुम्ही एखाद्याला द्यायचे दोन शब्द देऊ शकता आणि ते काही जमत नसेल तर एखादं छानसं हास्य तर देऊ शकता.